नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. 53 वर्ष पूर्ण झालेले विधवा, परित्यक्त्या, विविध आजारग्रस्त तसेच कुमारिका, दिव्यांग अशा शिक्षकांसाठी मोठा महत्त्वपूर्ण निर्णय दिनांक 16 जुन 2025 रोजी घेण्यात आला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. ग्रामविकास विभागाकडून दिनांक 16 जुन 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीसाठीचे सुधारित धोरण दिनांक 18 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयातील व्याख्या 1.8मध्ये विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 म्हणजे विविध आजारांनी ग्रस्त शिक्षक, दिव्यांग शिक्षक, दिव्यांग मुलांचे पालक, परित्यक्त्या, घटस्फोटित महिला शिक्षक तसेच 53 वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, विधवा, कुमारिका शिक्षक तसेच ज्या शिक्षकांच्या जोडीदार शासन निर्णयामध्ये नमूद गंभीर आजाराने ग्रस्त आहेत इत्यादी अशा शिक्षकांचा समावेश करण्यात आला आहे. तथापि विशेष संवर्ग 1 मधून विविध आजारांची व दिव्यांगत्वाची खोटी प्रमाणपत्रे सादर करून बदलीमधून सूट मिळवणाऱ्या शिक्षकांचे प्रमाण जास्त असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. तसेच काही न्यायालयीन प्रकरणामध्ये जिल्हांतर्गत बदलीमध्ये विविध संवर्ग निर्माण करून अशा शिक्षकांना बदलीपासून का वगळण्यात आले आहे याबाबत खुलासा सादर करण्याबाबत शासनास आदेशित केले आहेत. त्यामुळे शासन निर्णय दिनांक 18 जून 2024 मधील विशेष संवर्ग भाग 1 ज्या अनुषंगाने सदर शासन निर्णयामध्ये नमूद सविस्तर सूचना सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या निदर्शनास आणण्यात येत आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.